नमस्कार. सगळ्या जेवढे काही भावी शिक्षक आहेत या सर्वांना सगळ्यात पहिले एक छोटं सरप्राईज मी घेऊन येतोय. सरप्राईजला जरा वेळ लागलाय त्याबद्दल मी क्षमस्व सर्वांची माफी मागतो. यामागचं कारण असं आहे, मी ज्यावेळेस पुस्तक तयार केलंय बरेच दिवस झालं सगळ्यांचे कॉल मेसेज आले, पुस्तक केव्हा येणार, पुस्तक केव्हा येणार, बुक केव्हा येणार. बुक आलंय बघा, थोडासा वेळ लागलाय, परंतु बुक मध्ये क्वालिटीला कुठेच कॉम्प्रोमाइज करण्यात आलेलं नाहीये. या बुक मध्ये जे काही ऍक्च्युअल एक्झाम आहे, एक्झाम पेक्षाही मी एक दोन आणि त्यापेक्षाही थोडं जास्त म्हणजे मिनिमम दोन स्टेप मी डिफिकल्टी वाढवलेली आहे एक्झाम पेक्षाही जास्त. सर असं करण्यामागचं कारण काय आहे हो? लक्ष द्या, हा जे काही मी बुक तयार केलेला आहे वर्स्ट कंडिशन मध्ये डिफिकल्ट क्वेश्चन्स काय येऊ शकतात. समजा आपलं नशीबच आपल्याला साथ देत नाही, एक्झाम मध्ये खूप डिफिकल्टी आली, मग त्या ठिकाणी आपले मार्क्स जाता कामा नये. त्याच अनुषंगाने हे मी पुस्तक कव्हर केलंय. म्हणजे तुमचं एक्झाम तर कव्हरच होणारच आहे, परंतु त्यापेक्षा एक स्टेप जास्त. आणि हे बुक इतकं सुंदर बनवलेलं आहे, प्युअरली आयबीपीएस पॅटर्नवर आहे. शंभर टक्के आयबीपीएस पॅटर्नचेच प्रश्न यामध्ये टाकले. सर टीसीएस टाकले का? बिलकुल नाही. सर मग यामध्ये एमपीएससी चे उचलले का? नाही. मी अशा प्रकारे कोणतीच भेसळ केलेली नाहीये. मला ज्या वेळेस क्वेश्चन्स इव्हन आयबीपीएस चे तुम्हाला माहिती असतील, क्वेश्चन्स हे जनरली भेटत नाही, तिथं मेमरी बेस्ड क्वेश्चन्स भेटतात. यासाठी भरपूर वेबसाईट्स आपल्याला चाळावं लागतात, भरपूर कंटेंट बघावं लागतं. कंटेंट हा लिगल आहे का, कंटेंट हा आयबीपीएस अनुषंगाने आहे का, या बारीक बारीक गोष्टी चेक कराव्या लागतात. आणि तेव्हा कुठं एवढ्या मेहनतीनं हे आपलं पुस्तक तयार झालेलं आहे. त्यामुळे निश्चिंत राहायचंय सर्वांनी, पुस्तकामध्ये कोणत्याच प्रकारची भेसळ नाहीये, प्युअरली स्ट्रिक्टली आयबीपीएस पॅटर्नवरच आधारित आहे. आणि महाराष्ट्रातलं एकमेव असं पुस्तक मी घेऊन आलो आहे जे फक्त टेट साठी तुमच्या खूप जास्त बेनिफिट होईल अशाच प्रकारचं पुस्तक असणार प्युअरली टेट साठी. चलो आपण वन बाय वन बघूया यामध्ये काय काय आहे. लक्ष द्या, सध्याला स्पेशल ऑफर चालू आहे. ही ऑफर असणार आहे फक्त तेवीस मार्च पर्यंत, त्यामुळे लवकरात लवकर तेवीस मार्चच्या आधी या संधीचं सोनं करायचं आहे. ही ऑफर काय आहे, जेवढेही आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रिपरेशन करणारे टेटचं प्रिपरेशन करणारे जेवढे स्टुडंट असेल या सगळ्या स्टुडंटसाठी फोर्टी पर्सेंट डिस्काउंट आहे. परंतु जर असे विद्यार्थी आहेत जे आपले इग्नाइट अकॅडमीचे स्टुडंट आहेत, ऑलरेडी त्यांनी बॅच घेतलेली आहे, कोणतीही बॅच असेल, Guru one point O, two point O, three point O, four point O किंवा फाईव्ह पॉईंट ओ, यामधले कोणत्याही बॅच मधला आपला विद्यार्थी असेल किंवा याच्या अगोदरचा सुद्धा टीईटी किंवा टेटचा विद्यार्थी असेल, त्यांना यामध्ये तब्बल पन्नास टक्के डिस्काउंट आहे. सर मग हा डिस्काउंट कसा आम्हाला घेता येईल याबद्दल एकदा मी आयडिया देणार आहे. ऍपवर देखील डिस्काउंट कसा घेता येईल, तसंच वेबसाईटवर देखील कसा डिस्काउंट घेता येईल यासाठी हा व्हिडिओ आहे. शेवटपर्यंत आवर्जून बघा आणि आवडल्यास नक्की तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ पोहोचवा. तर सगळ्यात मोठा प्रश्न, ऍप मधून बुक परचेस कसं करायचं आहे? लक्ष द्या, ज्या वेळेस तुम्ही ऍप मधून ओके, बुक परचेस करायचा विचार कराल त्यावेळेस काही लोकांचं म्हणणं आहे सर तिथं आम्हाला कुपन कोड काय टाकायचा आहे. या केसमध्ये तुम्हाला जायचं आहे बुक्स मध्ये. ठीक आहे, या इथं तुम्हाला बुक स्टोअर दिसत असेल, तिथं गेल्यानंतर तुम्हाला एक बुद्धिमत्ता चाचणी असे एक पुस्तक दिसेल या कव्हर पेज मध्ये, तिथं बाय नाव करायचं आहे. परंतु लक्ष द्या, जर तुम्ही नवीन असाल तर ऑटोमॅटिक फोर्टी पर्सेंट डिस्काउंट तुम्हाला इथं मिळणार आहे. परंतु तुम्ही जर टेट म्हणजे इग्नाइटचे स्टुडंट असाल तर तिथं तुम्हाला कुपन कोड टाकायचा आहे T A I T fifty. बऱ्याच जणांना असं म्हणणं आहे सर कुपन कोड दिसत नाही. या बुकच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये कुपन कोड दिलेला आहे T A I T fifty. Okay, कुठे स्पेस नाहीये, T A I T capital letters मध्ये आणि पन्नास हे तुम्हाला कंटिन्युअसली टाकायचं आहे. तिथे तुम्हाला करायचं आहे अप्लाय कुपन आणि नंतर तुम्हाला हा पन्नास टक्के डिस्काउंट मिळणार. सर जर असं काही आहे का, असे काही विद्यार्थी आहे जे इग्नाइट अकॅडमीचे स्टुडंट नाहीये परंतु जर त्यांनी हा कुपन कोड टाकला तर आपल्याकडे अशी सिस्टीम आहे डिफॉल्ट जर इग्नाइट स्टुडंट नसेल तर तो कुपन कोड तिथं ऑटोमॅटिक व्हॅनिश होणार आहे, तो कुपन कोड तिथं अप्लाय होणारच नाही. ही आपली अशी एक सिस्टीम इथं तयार केलेली आहे, त्यामुळे लिगल आपला स्टुडंट आहे त्यालाच याचा फायदा होईल, अदरवाईज त्यांना चाळीस टक्के डिस्काउंटने बुक परचेस करता येईल. हे झालंय तुमचं एक पहिली गोष्ट. नेक्स्ट गोष्ट लक्षात घ्या, यानंतर आम्ही काय करणार आहोत, इथे पूर्ण डिटेल तुम्हाला टाकायची आहे, तुमचं नाव, phone number, address, city, state आणि पिन कोड. छोटीच इन्फॉर्मेशन आहे, सबमिट करायचं आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे T A I T fifty coupon code टाका, अप्लाय कुपन करा. आता जर तुम्ही सुरुवातीला जाल तर सुरुवातीलाच तुम्हाला चारशे सत्याहत्तर म्हणजे चाळीस टक्के डिस्काउंट सह चारशे सत्याहत्तर किंमत दिसेल, जी सगळ्यांसाठी आहे, पण स्पेशल आपल्या स्टुडंटसाठी तुम्ही ज्या वेळेस T I T fifty करणार, अप्लाय कुपन करणार, त्यावेळेस लगेचच त्याची प्राइस होणार चारशे सात रुपये. किती होणार? चारशे सात. सर यामध्ये चारशे सातलाच मिळणार का? नाही. हे बघा, शिपिंग चार्जेस सुद्धा अप्लाय करावं लागतात. ठीक आहे सर, चारशे सातचं चारशे सत्याहत्तर का झालं? कारण की साठ जे काही शिपिंग चार्जेस आहेत ऍक्च्युली ते साठ रुपये आहे, हे चारशे सत्याहत्तर फोर्टी पर्सेंट आहे. जर तुम्ही fifty percent coupon code apply केला चारशे सात भेटणार, त्यानंतर सिक्स्टी रुपीज हे तुमचे शिपिंग चार्जेस असतील आणि शिपिंग चार्जेस आपण हे सर्वात कमी देतोय. ठीक आहे, बऱ्याच ठिकाणी तुम्हाला शंभर रुपये, एकशे वीस रुपये असे काही शिपिंग चार्जेस अप्लाय केले जातात. म्हणजे बऱ्या म्हणजे जी गोष्ट असं वाटतंय की महाराष्ट्रामध्ये कोणत्याही भागामध्ये पुस्तक जर पोहोचवायचं असेल साठ रुपयापेक्षा जास्त लागत नाहीत.
काय एवढे चार्जेस अप्लाय करतात हाही मला एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. असो, तो भाग आपला काही एवढा विशेष महत्वाचा नाही, परंतु आपण व्यवस्थित लीगल मार्गाने फक्त साठ रुपये शिपिंग चार्जेस घेतोय, एवढं तुम्हाला एकदा इथं मेन्शन करणं जास्त महत्वाचं होतं. सर जर आम्हाला म्हणजे अजून एक ओव्हरऑल सगळी हिस्ट्री सांगतो काय काय करायचं आहे, सगळे जे काही आतापर्यंत बोललो. इग्नाइटच्या अकॅडमीच्या टेट बॅच मधील विद्यार्थ्यांना पन्नास टक्के सवलत आहे आणि बॅचच्या व्यतिरिक्त सर्व विद्यार्थ्यांना चाळीस टक्के सवलत आहे. ऑफर कालावधी सोळा तारखेपासून फक्त तेवीस तारखेपर्यंत, यानंतर ही ऑफर नसणार आहे. पुन्हा सांगतो, याच वेळेदरम्यान तुम्हाला ऑर्डर प्लेस करायची आहे. कुपन कोड जर तुम्हाला अप्लाय करायचा असेल फिफ्टी पर्सेंट आपल्या बॅचच्या स्टुडंटसाठी, त्यांनी तिथं टाकायचं T A I T fifty. Is that clear? चला आता पुढचा प्रश्न, सर इग्नाइट वेबसाईटवरून बुक कसं परचेस करावं? आता ऍपवरून करता येईल किंवा वेबसाईटवरून पण करता येईल. ठीक आहे, वेबसाईटमध्ये तुम्हाला काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही इथं इग्नाइट टू फोर सेव्हन असं जरी गुगलवर टाकलं, पहिल्या वेबसाईटवर क्लिक केलं तर अशी वेबसाईट ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर मेन मेनूमध्ये डाव्या हाताला इथं बुक्स आहे, इथे आपल्याला क्लिक करायचं आणि इथं तुम्हाला वेगवेगळे पुस्तकं दिसतील. ज्यावेळेस तुम्ही टेट बुद्धिमत्ता चाचणी इथं जाऊन व्ह्यू डिटेल्सवर क्लिक करायचं आहे, त्यानंतर पुढे आम्हाला काय होणार, एक अशा प्रकारची विंडो येणार. क्लिअर आहे? प्रोसेस मिळती जुळतीच आहे. बाय now करायचं आहे. बघा सुरुवातीला फोर्टी पर्सेंट ऑफ सगळ्यांसाठी आहे. बाय now तुम्हाला करायचं आहे. बाय now केल्यानंतर तुम्हाला याची प्राइस फिफ्टी पर्सेंटला सेम तेच करायचं आहे. टेट फिफ्टी इथं अप्लाय करायचं आहे आणि नंतर तुम्हाला इथे फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट दिल्या जाईल. जी प्रोसेस ऍपमध्ये तुम्ही करता आहात सेम प्रोसेस तुम्हाला वेबसाईटवर करायची आहे. नेक्स्ट, पुढचं महत्वाचं काय आहे सर, मी सांगितल्याप्रमाणे बघा चारशे सत्याहत्तर टेट फिफ्टी केलं चारशे सात रुपये झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुमची इथं जे काही सत्तर रुपये जे असतील दहा टक्क्याचा फायद्याचा तो तुम्हाला नक्की घेता येईल. नेक्स्ट, आता सर अमेझॉन बुक कसं परचेस करावं? जर तुम्हाला अमेझॉनवरून घ्यायचं असेल तर तिथं थर्टी पर्सेंट डिस्काउंट आहे. ठीक आहे, तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की शक्य झाल्यास तुम्ही इग्नाइट वेबसाईट किंवा ऍपवरून घ्या, आणि जर अमेझॉनवर तुम्हाला हवं असेल तर अमेझॉनवर तुम्ही जाऊन तिथे सर्च करू शकता टेट बुद्धिमत्ता चाचणी बुक बाय कृष्णा पाटील. अशा पद्धतीने तुम्ही सर्च केल्यानंतर आपलं पुस्तक दिसेल आणि इथून तुम्ही हे बुक चारशे शहाऐंशी रुपयांना परचेस करू शकतात. ऍज सच खूप मोठा डिफरन्स नाहीये, बट स्टील जर आपले काही पैसे वाचत असतील तर वाचवायला काय हरकत आहे. चलो पुढे बघूया. यानंतर महत्वाचं एक सगळ्यांच्या ज्या कमेंट्स आल्या होत्या, सर या पुस्तकामध्ये काय काय आहे, लक्ष द्या. या पुस्तकामध्ये टोटल एकतीस टॉपिक कव्हर केलाय, वर्बल आणि नॉन वर्बल दोन्ही कव्हर केलाय. महाराष्ट्रातलं एकमेव असं पुस्तक आहे जिथं हे पुस्तक फक्त पुस्तक नसून चालता बोलता तुमच्या हातातला कोर्स असणार आहे. डिफिकल्टी लेवल मी तुम्हाला सांगितलं, एक्झाम पेक्षा दोन स्टेप जास्तच आपण ठेवतोय.
यानंतर महत्वाचं आहे, तिथं आपण क्यू आर कोड देतोय. हे या पुस्तकाची सगळ्यात युनिक गोष्ट आहे. त्या क्यू आर कोडला स्कॅन केल्यानंतर तुम्हाला बेसिकचे सर्व थेरी व्हिडिओ तिथे पाहायला मिळतील, जेणेकरून तुम्हाला थेरी वाचण्याची तिथे वेळ वाया जाणार नाही आणि समजायला देखील सोपं जाईल. अशा प्रकारची ही असलेलं महाराष्ट्रातलं टेटचं एकमेव पुस्तक आहे, जिथे हे चालता बोलता तुम्हाला व्हिडिओ पण प्रोव्हाइड करताय, थेरी पण प्रोव्हाइड करताय, एक्सप्लेनेशन पण देताय, आन्सर की पण देताय, डिफिकल्टी लेवल पण जास्त देताय. अजून काय पाहिजे? आता फक्त हे असंच आहे, मी तुमच्या हातामध्ये एक संजीवनी वटी दिली आहे. आता याचा तुम्हाला फायदा कसा करता येईल? जी काही मी मागच्या तीन चार महिन्यापासून मेहनत घेतली आहे, या मेहनतीचा फायदा तुम्ही स्वतःसाठी कसा करून घेता येईल? जर आम्हाला टार्गेट ऐंशी पैकी ऐंशी क्वेश्चन जर घेता आले तर एवढी मोठी चांगली संधी आपण का सोडावी? असा एक छोटा प्रश्न स्वतःच्या मनाला विचारा. या बुक मधले सगळे प्रश्न तुम्ही सॉल्व्ह केले, तुम्हाला कुठंच बुद्धिमत्तासाठी अडचण येणार नाही. विश्वास ठेवा, या बुकला कमीत कमी तुम्ही एक किंवा दोन वेळेस दोन वेळेस जरी सॉल्व्ह केलं सगळे प्रश्न, तर तुमचा बुद्धिमत्तेचा कोणतीही एक्झाम असो तिथे तुमचा कॉन्फिडन्स हा हाय असणार आणि मॅक्सिमम प्रश्न तुमचे सॉल्व्ह होतील. खूप जास्त मेहनत घेतली आहे, माझ्यावर विश्वास ठेवा. अजूनही तुम्हाला जर वाटत असेल तुमचे कोणी रिलेटिव्ह, मित्र मैत्रिणी यांनी बुक घेतलं असेल, त्यांचा फीडबॅक घ्या की बुक मधले कंटेंट कोणत्या लेवलचे देण्यात आलेले आहेत. ठीक आहे, तर अपेक्षा करतो सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. जरी तुम्हाला काही डाऊट आला असेल तर आपल्या ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुमचे डाऊट्स क्लिअर करू शकतात. लवकरात लवकर बुक्स ऑर्डर करायचा प्रयत्न करा, कारण की आउट ऑफ स्टॉक मला वाटतंय खूप लवकरच होऊन जाणार आहे. इथेच थांबतोय. Thank you so much, bye bye, thank you.